मुंबई A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या एकशे चाळीस गाड्यांमधून जवळपास चोवीस हजार गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील नवीन कांद्याचा दर तीन ते वीस रुपये आहे. तसेच सफेद कांद्याचा दर पंधरा ते अठरा रुपये आहे. मार्केटमध्ये बटाट्याच्या पंचेचाळीस गाड्यांमधून सतरा हजार गोणी बटाट्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये युपीहून आलेल्या बटाट्याचा दर आठ ते बारा रुपये आहे. मध्य प्रदेशमधून आलेल्या बटाट्याचा दर दहा ते सतरा रुपये आहे व गुजरात व पंजाबहून आलेल्या बटाट्याचा दर आठ ते दहा रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या चार गाड्यांमधून आठशे एकवीस गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये उटीहून आलेल्या लसणाचा दर एकशे दहा ते दोनशे वीस रुपये आहे. तर देशी लसणाचा दर नव्वद ते एकशे सत्तर रुपये व गुजरात व युपीहून आलेल्या लसणाचा दर शंभर ते एकशे चाळीस रुपये आहे.